नमस्कार, आज आपण व्होटर हेल्पलाइन ॲप वापरण्याच्या पद्धतीबद्दल जाणून घेणार आहोत. हे ॲप भारत निवडणूक आयोगाने विकसित केले आहे, जेणेकरून तुम्हाला मतदार म्हणून नोंदणी करणे, तुमचे नाव मतदार यादीत तपासणे, तसेच इतर निवडणूक संबंधित माहिती सहज मिळू शकेल.
पहिल्यांदा ॲप डाउनलोड करा. गुगल प्ले स्टोअरमध्ये जा आणि व्होटर हेल्पलाइन ॲप शोधा.
ॲप डाउनलोड केल्यावर ते उघडा. पहिल्यांदाच ॲप वापरत असाल तर आपल्याला रजिस्ट्रेशन करावे लागेल.
तुमचे नाव, पत्ता आणि इतर आवश्यक माहिती भरा. तसेच तुमच्या OTPची पुष्टी करून रजिस्ट्रेशन पूर्ण करा.
नोंदणी पूर्ण केल्यानंतर तुम्हाला मुख्य मेनू दिसेल. येथे तुम्ही मतदार म्हणून नोंदणी करू शकता, तुमच्या नावाची तपासणी करू शकता आणि इतर निवडणूक संबंधित सेवा वापरू शकता.
नाव तपासण्यासाठी मतदार यादीत माझे नाव तपासा हा पर्याय निवडा. तुमचा राज्य, जिल्हा आणि विधानसभा मतदारसंघ निवडून तुमची माहिती भरून तपासा.
तुमचं नाव सापडल्यास तुम्ही तुमचा एपक क्रमांक आणि मतदान केंद्राची माहिती पाहू शकता.
जर तुम्हाला मतदार म्हणून नोंदणी करायची असेल तर नवीन मतदार नोंदणी हा पर्याय निवडा आणि आवश्यक माहिती भरा.
तुम्हाला निवडणूक संबंधित कोणतीही तक्रार करायची असल्यास ॲपमध्ये तक्रार करा हा पर्याय वापरा. येथे तुम्ही तुमची समस्या मांडू शकता.
तसेच ॲपमध्ये माझी तक्रार तपासा या पर्यायाद्वारे तुम्ही तुमच्या तक्रारीची स्थिती देखील तपासू शकता.
व्होटर हेल्पलाइन ॲप वापरून तुम्ही निवडणूक प्रक्रियेत सक्रिय सहभाग घेऊ शकता आणि कोणतीही माहिती सहज मिळवू शकता.
लोकशाहीचे बळ तुमच्या हातात. धन्यवाद.